पावसाळा सुरू झाला आहे आणि रस्त्यावर खड्डे पडणे हे साहजिकच आहे. राज्यामध्ये जागोजागी पावसाळ्यामध्ये खड्डे पडणे हे काही नवीन नाही. अनेक बिल्डर्स हे पाण्याच्या कमतरतेमुळे अनेक प्रकल्प हे पावसामुळे सुरू करतात. बिल्डरांच्या कामामुळे आता पनवेल रेल्वे स्टेशन येथील तक्का गाव या ठिकाणी रस्त्याचे रूपांतर चाळणीत झाले आहे. बिल्डरांच्या कामामुळे रस्त्यांची दुरावस्था पनवेल रेल्वे स्टेशन येथे झाली आहे. तक्का गाव या ठिकाणी रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले आहेत. भर पावसामध्ये दुचाकी त्याचबरोबर सायकलस्वार हे कसे जाणार हे प्रश्न नागरिक विचारत आहेत. दुचाकी आणि रस्त्याची जणू काही पकडापकडी सुरू आहे असे दिसून येत आहे. बिल्डरांनी खड्ड्यामध्ये माती टाकली, त्यामुळे मोठ्या प्रमाणात चिखल रस्त्यावर पाहायला मिळत आहे. त्यामुळे चिखल आणि खड्डे यांचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.